मुलुंडमधून आलेले राजू साळवे, प्रभाकर कांबळे, त्याचप्रमाणे ईशान्य मुंबईच्या आमच्या महिला अध्यक्ष अमिना खान, महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष शशिकला जाधव, खारघर तालुका पूर्व अध्यक्ष यांच्या वतीने देखील या सैनिकांना विनम्र अभिवादन.
महामानव तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करून 11 जुलै हा दिवस होता आपल्यासाठी काळा. 11 जुलै हा दिवस होता आपल्या सर्वांसाठी काळा. आता कधी जागा होणार बी नाही तू माझ्या बाळा. आपापसातले पडले जाळा, आपापसातले पडले जाळा आणि माझ्या भीमाचा आदेश सर्वांनी पाळा. एक तर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमुळे आपण घडलेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने आपणाला घडवलेलो आहे आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होतो म्हटल्यानंतर ही रमाबाई कॉलनी अत्यंत काळखाने बुडा. हा कसा बलिदान देणाऱ्या भीमसैनिकांचा किल्ला. रमाबाई आंबेडकर म्हटलं की रमाबाई आंबेडकर नगरनी सर्वांना प्रेरणा दिलेली आहे. शहीदांच्या रक्तांची आठवण तर आम्हाला आहेच आहे, परंतु भारतीय दलित पॅंथरच्या काळामध्ये ती प्रत्येक वस्ती वस्ती, गल्ली गल्ली, रस्ता रस्ताने इथं पिंजून काढली जाऊ लागली. रमाबाई कॉलनीशी माझा अत्यंत जवळचा संबंध होता. मला ताकद मिळाली, शक्ती मिळाली पॅंथरच्या काळामध्ये, त्यामध्ये रमाबाई कॉलनीचा अत्यंत महत्वाचा वाटा होता. पॅंथरची मुवमेंट हा म्हणता गावागावापर्यंत, वस्ती वस्तीपर्यंत पोहोचली. गावागावामध्ये पॅंथरचे बोर्ड आपल्याला पाहायला मिळाले. आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, परंतु अन्याय करणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेत घेत गावागावात पोहोचलेला पॅंथर.
आम्हाला ऐक्याच्या काळामध्ये पॅन्थर बरखास्त करावी लागली. रिपब्लिकन पक्षात ऐक्य एका बाजूला हा विषय माझ्या समोर होता, दुसऱ्या बाजूला पॅन्थर बरखास्त करा ही सगळ्यांची मागणी होती, सगळ्यांची नेत्यांची मागणी होती. आमचा प्रस्ताव होता की पॅन्थरला सोडूया आपण. आम्ही रिपब्लिकन पक्षामध्ये सामील होतो, पण बाकीच्या नेत्यांनी ऐकलं नाही, आपल्याला पॅन्थर बरखास्त करावी लागली. रिपब्लिकन पक्षाची चळवळ आम्ही सगळे एकत्र असताना 4 खासदार निवडून आले, पण आपल्या समाजाला बेकीचे दादन अनेक वर्षांपासून लागलेली आहे आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार होत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करायचं असेल तर एका आवाजामध्ये बुलंद आवाज तयार होणं अत्यंत आवश्यक आहे. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ती सगळ्या माणसा माणसापर्यंत आहे. सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही एकत्र आहोत, पण राजकीय दृष्टिकोनातून आम्ही एकत्र येत नाही आणि आपण सुद्धा त्यांना एकत्र येऊ देत नाही. किंवा फक्त एकत्र आलं पाहिजे एवढं म्हणून चालणार नाही, त्या नेत्यांना एकत्र आणलं पाहिजे. आणि तो काळ मला आठवतोय की सिद्धार्थ कॉलनीतले 9 तरुण त्या ठिकाणी चेंबूरला उपोषणाला बसले आणि रिपब्लिकन पक्षात ऐक्य त्या काळामध्ये झालं. पण ते ऐक्य काय जास्त काळ टिकू शकलं नाही. ठीक आहे, ती चळवळ आहे, चळवळ आपल्याला घराघरापर्यंत वाढवायची. रमाबाई कॉलनीचा हा प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. SRA scheme जी आहे ती स्कीम या ठिकाणी आली नाही. या ठिकाणी काही चाळी असल्यामुळं ती स्कीम तर राबवता आली नाही. पण आता सरकारने निर्णय घेतलेला आहे की MMRDA Ramabai colony सारख्या वस्तीचं या विभागाचं डेव्हलपमेंट करायचं, पण अजून त्याचा आराखडा जो आहे तो आराखडा तयार झालेला नाही. राजा गांगुर्डेंनी सांगितलं की या संबंधातली सविस्तर माहिती आम्हाला मिळाली पाहिजे, गोष्ट खरी आहे. एकदा आपण ही बैठक आपण इथे घेऊया. MMRDA आहे, SRA आहे, मंत्रालयाचे अधिकारी आहे. MMRDA कशा पद्धतीने याचं डेव्हलपमेंट करणार आहे, लोकांना किती 6 फुटाचं घर मिळणार आहे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा असणार आहे, शाळा आहे, हॉस्पिटल आहे किंवा बाकीच्या कोणत्या कोणत्या त्यामध्ये सुविधा असणार आहे, या संबंधातली माहिती आपल्याला मिळणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी एकदा आपण बैठक घेऊया.
पण या भागाचं डेव्हलपमेंट एवढा हायवेच्या बाजूला असणारी ही सगळी वस्ती आहे. दुसऱ्या बाजूला सगळ्या बिल्डिंग उभ्या आहेत, एका बाजूला सगळ्या झोपडपट्ट्या या ठिकाणी उभ्या आहेत. कामराजनगरमध्ये आता बिल्डिंग चांगल्या उभ्या राहत आहेत, पण या ठिकाणी सुद्धा चांगल्या बिल्डिंग उभ्या राहिल्या पाहिजे. आपल्याला मोठं चांगलं घर आपल्याला मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आंबेडकरी चळवळ म्हणजे फक्त एखादी सभा 11 जुलैला घ्यायची एवढी आंबेडकरी चळवळ नाही. 11 जुलैची आठवण आम्ही ठेवतच असतो. 11 जुलै हा जो दिवस आहे म्हणजे माझ्यासाठी आहे प्रेरणादायी दिवस 11. माझ्यासाठी आहे प्रेरणा दिवस 11, म्हणून माझा कुणी करू शकत नाही बकरा. मी सातत्याने या चळवळीमध्ये उतरलेला माणूस आहे. मंत्री असो की नसो, परंतु मंत्रिपद आपल्याला मिळालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने आपल्याला तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळालेलं आहे. आपल्या पक्षाचा लोकसभेमध्ये एकही खासदार नसताना सुद्धा मला मंत्रिपद मिळालेलं आहे. हे मंत्रिपद माझं नसून हे मंत्रिपद रमाबाई कॉलनीच्या लोकांचं आहे, सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांचं आहे. आपण मला बळ दिलं, आपण मला ताकद दिली. गावागावामध्ये फिरत असताना तुम्ही माझ्या दुःखात टाकला. नामांतराच्या आंदोलनामध्ये माझ्या खांद्याला खांद्या लावून आपण लढला. झोपडपट्टीच्या प्रश्नावर आपण आमच्याशी लढला, आमच्यासोबत आपण लढला. दलितांवरच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये काढलेल्या मोर्चामध्ये आपण सामील झाला. बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी सुरू झालेल्या आंदोलनामध्ये आपण सामील झाला. अनेक प्रश्नांवरती ताकदीने लढे दिले. त्याच्यामध्ये रमाबाई कॉलनीतल्या आणि सगळ्या अनेक महाराष्ट्रातले लोक मोठ्या ताकदीने उभे राहिले. त्यामुळे आज मला नागालँडमध्ये 2 आमदार निवडून आणतात. नागालँडमध्ये आपला रिपब्लिकन पक्ष रिकग्नाइज करण्यात आलेला आहे. मणिपूरमध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवाराला 17% मतं आता मिळालेली आहे, 17.5% त्या ठिकाणी आपला पक्ष रिकग्नाइज झालेला आहे. आणि अजून 2 राज्यामध्ये आपल्याला मान्यता मिळाली की आपला पक्ष राष्ट्रीय पक्ष म्हणून त्याला मान्यता मिळण्याची शक्यता लवकरात लवकर आहे. आपल्यासारखे सगळे शाहीर माझ्या पाठीशी उभे आहात, आपल्यासारखे कार्यकर्ते माझ्या पाठीशी उभे आहेत, रमाबाई कॉलनी माझ्या पाठीशी उभी आहे, तर मी कोणाच्या बापाला घाबरत नाही आहे. मंत्री असो की नसो, मंत्रीपद येतात आणि जातात, पण मी कार्यकर्ता म्हणून मी तुमच्यामधला हा कार्यकर्ता आहे आणि आपण मला मोठ्या पद्धतीनं मला प्रेरणा दिलेली आहे. मला पुढे जाण्यासाठी तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है हा नारा माझ्या कानामध्ये गुंजत असतो.
आणि आपण जर माझ्या पाठीमागं आहात तर मला पुढे जाण्याची भीती अजिबात नाही. म्हणजे माझ्या कामामध्ये आहे गती, माझ्या कामामध्ये आहे गती, मग मी का माझ्या मनामध्ये ठेवू भीती? त्यामुळे भीती ठेवण्याचा विषय अजिबात नाही आहे. आपण अत्यंत बिनधास्तपणे पुढे गेलं पाहिजे. या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान लागू आहे. या देशातल्या प्रत्येक माणसाला योग्य न्याय मिळालेला आहे. One man one vote one value हे तत्व संविधानाने स्वीकारलेलं आहे. त्यामुळे संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीने अफवा पसरवून मतदारांच्या बरोबर ब्लॅकमेल करून जरूर काही लोकांनी मते मिळवली असतील, परंतु ठीक आहे, लोकशाहीमध्ये ज्यांना जास्त मते मिळतात त्यांना निवडून येण्याचा अधिकार आहे. परंतु या देशाचं संविधान कुणाच्या बापाचा बाप आला तरी हे संविधान बदलू शकत नाही. परंतु हे संविधान न बदलण्यासारखं आहे, बदलण्याचा विषय येत नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी रात रात्र जागून ते संविधान लिहिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या शरीराकडे लक्ष न देता देशाकडे लक्ष दिलं आणि रात रात 2 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत शब्बीर अलीपूर रोडला बाबासाहेब आंबेडकर जागत राहिले, या देशाचा विचार करत राहिले. त्यांच्यावर आणि त्यांच्या समाजावर मोठा अन्याय झालेला असताना हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, बौद्ध असेल, अशा सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित बांधण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामुळं या देशाला आता फुटण्याची भीती नाही. एकदा भारत आणि पाकिस्तान ही फाळणी झालेली आहे, आता या देशामध्ये दुसरी फाळणी अजिबात होऊ शकत नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांचं एवढं मजबूत संविधान आहे. हे संविधान नरेंद्र मोदी असतील किंवा कोणी असतील, या देशाचं संविधान तुम्ही बदलू शकत नाही. आणि त्यामुळं मी आपल्याला विश्वास देतो, जे ज्या सरकारमध्ये मी आहे त्या सरकारकडून संविधान बदलण्याचा अजिबात विषय येणार नाही. नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत. कालच मी हिंदू मिलच्या जागेच्या संबंधामध्ये म्हणजे ते स्मारकाचं काम सुरू आहे, त्याचा आढावा घेतलेला आहे. 1-1.5 वर्षामध्ये त्याचं काम पूर्ण होणार आहे. 350 फुटाचा पुतळा राम सुतार यांना ते दिलेला आहे. जवळजवळ 182 कोटी रुपयाचा तो पुतळा आहे आणि स्मारक जे आहे ते 1200, 1300, 1400 कोटी रुपये खर्च करून जगात उत्कृष्ट स्मारक त्या ठिकाणी बनणार आहे. आणि ती 3700 कोटी रुपये किमतीची जमीन नरेंद्र मोदी यांनी एका सहीमध्ये, एका फटक्यामध्ये त्यांनी आपल्याला दिली आणि त्या ठिकाणी स्मारक होत आहे. त्यामुळे ठीक आहे, आपण सर्वजण आज या ठिकाणी शहीदांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आलेले आहात. पाऊस आलेला आहे, पावसाचे दिवस आहे. त्या पावसाच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा अपमान झाल्यानंतर शेकडोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले, त्यांच्यावर बिलकुल गोळीबार झाला. त्या गोळीबाराचा निषेध करण्यासाठी, त्याचबरोबर त्या शहीदांना आदरांजली अर्पण करण्यासाठी मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे या ठिकाणी फारसा वेळ न घेता या ठिकाणी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मंचकावर सगळे नेते उपस्थित आहेत आणि आपण सगळेजण या ठिकाणी आलेले आहात. तर मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी शहीदांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि आपलं रक्त वाया जाणार नाही. आपण जे बलिदान दिलेलं आहे ते बलिदान आमच्या स्मरणामध्ये कायमचं राहणार आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही सर्वजण रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आम्ही प्रयत्न करू, एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. सर्वांनी 2 मिनिटं उठून आपल्याला शहीदांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. त्यानंतर आजची सभा संपेल. सर्व शहीद अमर रहे, सर्व शहीद अमर रहे, सर्व शहीद अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
चला.